पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्न, पौष वद्य चतुर्दशी, शके पंधराशे सत्याहत्तर, संवत्सर मन्मथ, मंगळवार. जावळी फत्ते झाली. या काळात शहाजीराजे आणि Afzal Khan Karnataka त रवाना झाले होते. विजापूरची प्रमुख सेना देखील तिकडे होती. अशातच विजापूरचा आदिलशहासुद्धा अखेरच्या घटका मोजत होता. त्यामुळे चंद्रराव मोऱ्यांच्या मदतीस फार कोणी येऊ शकणार नव्हते ही अटकळ शिवरायांनी बांधली आणि जावळी काबीज करण्याची योजना आखली. त्यानुसार रघुनाथ बल्लाळ सबनीस, संभाजी कावजी कोंढाळकर, सूर्यराव काकडे, कान्होजी नाईक जेधे, बांदल देशमुख आणि शिलीमकर देशमुख आणि स्वतः महाराज या मोहिमेत सहभागी होते. जावळी निबिड होती, घनदाट अरण्याने व्यापली होती. येता जावली जाता गोवली अशी दर्पोक्ती चंद्रराव मोरे करत होता तो फक्त जावळीच्या भौगोलिक रचनेनुसारच. त्यामुळे योजनापूर्वकच जावळीच्या चतुर्बेटावर संभाजी कावजी कोंढाळकरने रघुनाथ बल्लाळ सबनीसांनी जोहर खोऱ्यावर, तर सूर्यराव काकडे, जेधे, बांदल, शिळीमकर यांनी खुद्द जावळीवर हल्ला केला. मोऱ्यांकडून प्रतापराव मोरे, हणमंतराव मोरे, बाबाजीराऊ, जाखो रुद्राजी, मुरारबाजी देशपांडे महाराजांच्या सैन्याशी झुंजू लागले. मात्र चंद्ररावांच्या सैन्याचे बळ महाराजांच्या बळापुढे तोकडे पडू लागले. हणमंतराव मोरे मारले गेले. जाखो रुद्राजी देखील मारले गेले. बाबाजीराऊ कैद करून त्यांचे डोळे काढले गेले. प्रतापराव मोरे विजापुराला पळून गेले. मात्र एक बहाद्दर अखेरपर्यंत लढत होता, तो वीर होता मुरारबाजी देशपांडे. महाराजांनी मुरारबाजींना कौल दिला. स्वराज्य सेवेसाठी पराक्रम सार्थकी लागावा हे आवाहन केले. त्याप्रमाणे मुरारबाजी आपल्या त्रिंबकजी, शंकराजी, संभाजी आणि महादजी देशपांडे या चार बंधूंसह पुढे स्वराज्यात दाखल झाले. आजच्या दिवशी मात्र महाराजांनी जावळी जिंकून ताब्यात घेतली. जावळीचा अंमलदार चंद्रराव मोरे रायरी गडावर पळून गेला.